जिच्यावर जीवापाड प्रेम केलं, प्रसंगी पैशांची लाखो रुपयांची मदतही केली, मात्र घेतलेले पैसे परत देण्याऐवजी जेव्हा वेळ आली तेव्हा त्याच प्रेयसीने प्रियकराचा जीव घेतला. जन्मदाती आई व साथीदारांच्या मदतीने प्रियकराला बोलावून घेऊन त्याचा धारदार शस्त्राने खून केला आणि त्याचा मृतदेह कारसह तलावात फेकून दिल्याची धक्कादायक घटना सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील नरवणे येथे घडली आहे. योगेश पवार असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे, जो सातारा जिल्ह्याच्या माण तालुक्यातील गोंदवले बुद्रुक येथील रहिवासी आहे. गेल्या काही दिवसांपासून त्याचे याच परिसरात राहणाऱ्या रोशनी माने नावाच्या तरुणीसोबत प्रेमसंबंध होते. प्रेमसंबंध सुरू असताना योगेशने आपल्या प्रेयसीला लाखो रुपये हातउसने दिले होते. याच पैशांवरून मागील काही दिवसांपासून रोशनी आणि योगेश यांच्यात वाद सुरू होता. घटनेच्या दिवशी मंगळवारी 18 मार्चला आरोपी तरुणीने योगेशला फोन केला. मला तुला भेटायचं आहे आणि तुझ्याकडून घेतलेले पैसे परत द्यायचे आहे, अशी बतावणी केली आणि योगेशला नरवणे येथे बोलावून घेतले. योगेशही नेहमीप्रमाणे प्रेयसीला भेटायला गेला, पण त्याच्यासोबत मोठा घात झाला. योगेश भेटायला गेल्यानंतर आरोपी रोशनीसह तिची आई पार्वती माने आणि इतर 5 जणांनी योगेशवर धारदार शस्त्रांनी जीवघेणा हल्ला केला. हा हल्ला इतका भयंकर होता की योगेशचा जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडून मृत्यू झाला. योगेशचा खून केल्यानंतर आरोपींनी त्याचा मृतदेह स्विफ्ट कारमध्ये ठेवला आणि फडतरी येथील कॅनलमध्ये फेकला. दरम्यान मंगळवारपासून आपला भाऊ गायब असल्याने योगेशच्या भावाने दहिवडी पोलीस ठाण्यात भाऊ बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी तपासाला सुरुवात केल्यानंतर फडतरी येथील कॅनलमध्ये पोलिसांना एक कार आढळून आली. कारचे दरवाजे लॉक होते. दरवाजे उघडले असता कारच्या मागच्या सीटवर योगेशचा हातपाय बांधलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला. योगेशची हत्या झाल्याचे निष्पन्न होताच पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि आरोपी प्रेयसी रोशनी मानेसह तिची आई पार्वती आणि 2 साथीदारांना मुंबईतून बेड्या ठोकल्या आहे.